नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असे देवीचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग हळद कुंकू, कोणी आणा ग हळद कुंकू, माझ्या आंबेचा मळवट भरा, माझ्या आंबेला मळवट भरा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग साडी चोळी आणा, कोणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा आराधी बोलवा, कोणी बोलवा आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. हो, पालखी सजवली न येडाबाई देवी नटवली. धन्यवाद.